नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी दिवाळीनंतर शंभर टक्के करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी दिवाळीनंतर शंभर टक्के करायला पाहिजे कांद्याची विक्री. पण दिवाळीनंतर आपण सर्वांनी जर कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी बघावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर शंभर टक्के करा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी समजा असं केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार जास्तीत जास्त फायदा. पण दिवाळीनंतरच कांद्याची विक्री का करायची आणि दिवाळीनंतरच कांदा विक्री केल्याने आपल्या सर्वांचा कसा होऊ शकतो फायदा, चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी दर पातळी आहे तर कांद्याची ही दर पातळी सध्या आपल्या सर्वांना मागच्या दोन चार दिवसात सुधारताना दिसली आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी दर पातळी आहे तर ही दर पातळी आपल्या सर्वांना आता मागं किती होती, बाराशे ते चौदाशे रुपया दरम्यान होती, आता ही तेराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचली आहे. आणि आता कसं आहे, दिवाळीचा सण जवळ असल्यामुळे सरकार कांदा बाजारभावात आणखीन शे दोनशेची तेजी येऊ देईल, परंतु आता आपल्या सामान्य ग्राहकांना अडचण पडू नये म्हणून सरकारसुद्धा कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहे. परंतु दिवाळीनंतरचा विचार केला तर सरकार हस्तक्षेप करणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक तर कांदा बाजारभाव अगोदरच कमी येतो. दुसरी गोष्ट, देशात कांद्याची मागणी आता वाढत चालली आहे. नेपाळला कांदा निर्यात होत आहे, बांगलादेशला पण मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता तो कधी होणार हा जरी मुद्दा या ठिकाणी असला तरी देखील एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांच्याकडे अजिबात कांदा नाही, आज न उद्या त्यांना खरेदी करावा लागणार आहेच. पण या तिन्ही बाबींना कांदा पुरवठा करण्यासाठी उन्हाळी कांदा तर संपत आलाय आणि खरीप हंगामातील कांद्याचं अतोनात नुकसान झालंय. जिथं आतापर्यंत कांदा निघायला पाहिजे होता तो कांदा आता निघणारच नाही. आणि याच्यामुळं कुठेतरी इथून पुढे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसणार आहे आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की दिवाळीनंतर कांद्याचा जो बाजारभाव तो हमखास आजच्या लेवलपासून तीनशे ते पाचशे न वाढणार आहे. आणि कांदा बाजारभाव पातळी जी आहे तर ती तुम्हाला सोळाशे ते दोन हजारच्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत आपण सतराशे अठराशेचा भाव दिवाळीनंतर मिळाले की तिथं कांदा विक्रीचा निर्णय घेऊ शकतात. म्हणजे काय की आत्ताच्यापेक्षा दिवाळीनंतर कांदा भाव वाढणार याबद्दल साशंकता नाही, दुमत नाही, म्हणून आपण आत्ता कांदा न विकता दिवाळीनंतर जर विकला तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहील सातत्यानं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.